प्रत्यारोपांसंदर्भातली, कारण मतचोरी संदर्भातले आरोप काही केले होते राहुल गांधींनी आणि त्याच्यानंतर आता भाजपने पलटवार केला आणि माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांचं नाव चर्चेत आलंय. त्यांच्या निकटवर्तीयांवर आता अतिशय गंभीर आरोप करण्यात आले आहेत. भाजपने एक पत्रकार परिषद घेतली आणि सविस्तरपणे या संदर्भात काँग्रेसलाच घेरण्याचा प्रयत्न मतचोरीच्या मुद्द्यावरनं केलेला आहे. पृथ्वीराज चव्हाणांच्या दोन पुतण्यांनी दुबार मतदान केलंय असा आरोप भाजपने केलाय. चव्हाणांचे पुतणे indrajit chavan आणि rahul chavan यांनी दुबार मतदान केल्याचा गंभीर आरोप भाजपकडून करण्यात आलाय. भाजपचे प्रवक्ते मोहन जाधव यांनी कराडमध्ये पत्रकार परिषद घेत याबाबत आपल्याकडे पुरावे असल्याचाही दावा केला. दोन्ही पुतण्यांसह त्यांची आई, पत्नी आणि मुलांचीही 3 मतदार याद्यांमध्ये नावं आहेत असाही दावा करण्यात आलाय. तर
माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या कुटुंबियांनी राजकीय फायदा घेण्यासाठी वेगवेगळी नावं, वेगवेगळे पत्ते, वेगवेगळी वय वापरून त्या ठिकाणी त्यांचं
अहो, हा विषय बरोबर आहे तुमचा विषय.
मग हा घोळ नाही म्हणायचा आहे तुम्हाला?
म्हणजे घोळ आहे का, घोळ आहे का नाही हो?
घोळ आहे का नाही हा?
हा अधिकार आम्हाला नाही.
आहे का नाही?
अशा व्यक्तीच्या कुटुंबातीलच लोक जर अशी करत असतील तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं?